इधर आओ. ब्लॉग मध्ये वगैरे बॉन्डिंग वगैरे बघून आपलं love marriageच आहे आणि आपण उगाच अरेंज मॅरेज बोलतो. ती एक कमेंट आली ज्याला 15 का 16 लाईक आलते, love marriageच आहे आणि माझ्याकडे त्याचे प्रूफ आहेत. तुला आज भाषण करायचंय आणि 2 मिनिटाच्या वर करायचंय.
नाही, मी करणार आहे.
ओपनिंग नंतर सगळ्यांसमोर भाषण.
प्रोसेस चालू आहे डोक्यात.
हा, आपल्या एसएमएलच्या हिस्ट्रीमध्ये नाशिकची ब्रांच अशी आहे, 2 लाख प्लस सेल केलेला आहे. सो या सगळ्या टीम साठी जोरदार चला गणपती बाप्पा!
नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना.
जय महाराष्ट्र. तुम्ही नंतर म्हणाल ते गिफ्ट काय होतं दाखवा आम्हाला म्हणून. काय नाव आहे माहिती? तिकडे लेडीज टॉयलेट मध्ये गेला होता पूर्ण वेळ. हो हा. आणि सगळे झालं हॉटेलच्या इथे ही रूम आहे. जय महाराष्ट्र पब्लिक. तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता तुम्हाला माहिती आहे हायवेला आहे मी चाललोय माझ्या सेकंड होम, जिकडे माझं दुसरं घर बसलेलं आहे नाशिकला. तुम्हाला माहिती आहे नाशिकची आपली ओपनिंग आहे, तिकडे चाललोय. मी आहे, नरू आहे आणि नेहा पण आहे. नेहा लावून घेऊ का? नेहा इथे आहे. नेहा आता या नरूने काय केलं माहिती का? तिकडे लेडीज टॉयलेट मध्ये गेला होता पूर्ण वेळ.
खरं?
हो, कर रे.
का रे?
हा? हा, जेंट्स. आणि ना काय करतो, काय बोलला माहितीये का?
इकडे जेंट्स आहे, तिकडे जेंट्स.
काय बोलला माहितीये का? गेला लेडीज, मी पण गेलो ना जेंट्स टॉयलेटला. मी जेंट्स टॉयलेट मध्ये गेलोय, मी बघतोय नरू कुठे म्हणला, दिसतच नाहीये. बाहेर आलो तर तिकडनं लेडीजच्या इथनं तो बाहेर आला. हा, आणि स्टोरी टाकत गेलता, स्टोरी टाकत गेलता, तर लक्षात नाही, फोन मध्ये लक्ष अर्ध. अरे मला काय माहिती, मी बाहेर लक्ष आलं की म्हणलं अरे हा पण टॉयलेटला गेलाय, हा दिसला का नाही मला आतमध्ये? नंतर तो मला त्या बाजूने येताना दिसला, तिकडे लेडीज आहे बघा ते लिहिलंय, तिथने येताना दिसलं. असं तर डेंजर. आणि नरूला पूर्ण बाहेर आल्यापर्यंत पण कळलं नाही ना.
बापरे नरू.
मी जेव्हा त्याला तिकडे येताना बघितलं, मी त्याच्याकडे असं शांत बघत बसलो की म्हणलं ह्याला रिअलाइज झालंय का नाही अजून. नंतर मी नाही, मी बोललो ना,
नाही झालं
समजलं तेव्हा समजलं.
मी बोललो तेव्हा त्याला रिअलाइज झालं की तू कुठनं आला म्हणलं. पूर्ण वेळ तो इंस्टाग्रामला स्टोरी टाकण्यात बिझी होता, प्रक्रिया करत होता, प्रक्रिया करता करता स्टोरी टाकत होता.
अरे वा, काय करतो तिकडं?
असलं डेंजर.
काय जाऊन आलो म्हटलं, तू का बरं नाही आला? बापरे बाप. ऐ शपथ. बघा, जास्त फोन मध्ये बघितलं की असं होतं, कुठे पण जातात. आता टेन्शन घेऊ नको, हळू घे गाडी फक्त तू. 130 केलेली आहे, हळू घे रे. आजचा ब्लॉग कसा होईल काय माहित नाही, बट होईल, मस्तच होईल होपफुली. आम्ही एक दिवस आधीच चाललोय आत्ता नाशिकला, कारण मला सगळी तयारी वगैरे सगळं चेक करायचंय. सो आणि ऑफर 26 तारखेला, तुम्ही हा ब्लॉग कधी बघाल माहिती नाही, बट जर 26 तारखेला बघत असाल तर सकाळी 10 ते 6 ऑफर चालू झालेली आहे. इन केस तुम्ही 26ला पण नसाल ब्लॉग बघत, 27ला बघत असाल तरी करा, कारण परत नवीन स्टॉक तो सेम तुम्हाला तर मिळणार आहे. सो काळजी करू नका, बघत राहा ब्लॉग. चला, ॲड्रेस वगैरे मी टाकला असेल आपल्या नाशिक फ्रँचायझीच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कॉन्टॅक्ट नंबर पण टाकेल. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि पोचा आपल्या नाशिकच्या ब्रांचला. चला तर गाईज, म्युझिक बंद करा. पोचलेलो आहे मी माझ्या सेकंड होम नाशिक सिटीमध्ये पोचलेलो आहोत आम्ही. बापरे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मिसळ खायला. नाशिक म्हणलं की मिसळ नाशिक आणि मिसळ कॉम्बिनेशन काहीतरी जबरदस्त आहे. सो आम्ही चाललो आता मिसळ खायला आणि मग आपल्या जिथं आपलं नाशिकचं फ्रँचाईज ओपन होती, ब्रांच जिथं ओपन होती सिटीमध्ये, मग तिकडे जाणार आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. पण आत्ता तुम्ही बघत राहा ब्लॉग मस्त, कारण चाललोय आम्ही मिसळ खायला. आणि सध्या मी कमेंट्स वाचतो ना अशा, तर खूप इंटरेस्टिंग कमेंट येतात आणि एक खूप अजून एक इंटरेस्टिंग कमेंट आली होती भारीवाली. मी ती वाचून म्हणलं, अरे बापरे, असं पण आहे का? ती कमेंट काय होती माहिती आहे का नाही? हा कमेंट क्या थी, एक मिनिट हा. होती की तू बोलतो अरेंज मॅरेज आहे तुमचं, पण नेहा आणि आदित्यचं love marriage झालंय हे मला 100% माहिती आहे. आणि ते त्याच्याकडे आणि माझ, अरे यार, अरे यार, हे झोपेतलं उठलं की असं होतं यार काय. नेहा आणि आदित्यचं love marriage झालेलं आहे याचे माझ्याकडे प्रूफ्स आहेत, अशी कमेंट आहेत.
प्रूफ.
आणि त्यामुळे मला ते प्रूफ बघायचे आहेत भावा, मला प्रूफ दाखव.
हा ना, मला पण बघायचं मग, मला पण बघायचंय.
अरे बापरे, ठीक आहे, जाऊ दे, ह्या गोष्टीवर बोलू आपण. तुम्ही बघत राहा व्लॉग. आता आम्ही जातो जरा मस्त मिसळ वगैरे खातो. काही जेवलो नाही आता, जेवणाचा टाइम झालाय. आम्ही बरोबर 2:30 पर्यंत पोहोचलोय नाशिकमध्ये. सकाळी निघालेलो आम्ही 10 वाजता ऑलमोस्ट निघालेलो, आता 2:30 पर्यंत पोहोचलेलो आहे. सो बघत राहा ब्लॉग. चला. बापरे गाईज, डायरेक्ट ब्लॉग चालू केला मी डायरेक्ट मिसळ मिसळ खाऊन झाल्यानंतर. नेहाने तिचे पाव खाल्लेच नाही. तुला एवढे पाव आवडतात का नाही खाल्ले तू? आणि बिचारा रोहित का? आणि नऱ्या गर्ल्स टॉयलेटमध्ये गेलता मग लेडीज टॉयलेटमध्ये.
बापरे.
टेन्शन गेलं का विचार.
टेन्शन गेलं. झालं का तयारी ओपनिंगची सगळी? झालं टेन्शन?
टेन्शन आलंय.
तर गाईज, आता इथे खाऊन बिऊन झालं, आता डायरेक्ट शॉपवर जाणार जिकडे आपलं ओपनिंग आहे ना, तिकडे सगळं नीट केलंय का नाही बघणार आहे. मग डायरेक्ट उद्या ओपनिंगला भेटू आपण. ओपनिंगला असेल तरी 27ला पण बघू, माहीत नाही, जाऊ दे, तुम्ही बघा ब्लॉग. एरिया आहे महात्मा नगरचा, इथे उद्या ओपनिंग आहे आपलं. तिकडे पुढे TVSचं शोरूम आहे, दिसलं होतं TVSचं शोरूम. त्याच्या समोर एक्झॅक्ट इथे आपलं A7 studio उद्या ओपन होत आहे. दिसले का तुम्हाला? मस्त छान स्वीट क्यूट जबरदस्त विषय असणार आहे. सकाळी 10ला बरोबर 26 तारखेला 10 ते 6 ऑफर आहे आणि 6 नंतर 6:30ला ओपनिंग. सो नक्की या ऑल सबस्क्रायबर्स. तर इथे बघा, महात्मा नगर इथेच आहे आपलं A7. आता थोडंसं काम चालू आहे. जबरदस्त ऑफर असणार आहे, खूप भारी ऑफर असणार आहे आता. आता हे आर्टिकल पण बघा, मी तुम्हाला दाखवण्यासाठी परत बाहेर गेलो. तुझी खुर्ची पकडली लगेच, प्रत्येक ठिकाणी जाऊन तुझी खुर्ची पकडून गेली तू. <laughs> इथं सगळे ऑफर व्हायला लागले. ए, ए बापरे, काय रे, काय रे, त्याला का मारतोय तू? गाईज, आपल्या नरूवर हात, याचा हॅशटॅग काढायचा का? याला बेजार करून टाका. तू कॉलर कशी पकडली नराची?
कुठं बोलला तो?
काय खोटं बोलला तो? नरूला मारतोय, ह्या लक्षात ठेवा. मी तुम्हाला ह्याचा युजर आयडी सांगतो, डायरेक्ट शिवायचा युजर आयडी मध्ये जाऊन. गाईज बघा, विनायक वाले सगळे आर्टिकल्स खतरनाक 699. समोरचे ते दाखव, येल्लो वाला पण दाखवते. सगळे सगळे हे सगळे तुम्हाला मिळणार आहेत. सो तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा. आम्ही अजून हॉटेलला नाही गेलो, चेक इन पण नाही केलं, सो ते करणार आहे. बाकी तुम्ही ब्लॉग बघत राहा. चला, कुठे जायचं संध्याकाळी? हा, सगळे झालं हॉटेलच्या इथे. ही रूम आहे आमची, ही रूम आहे. रूम मस्त आहे पण लाईट्स नाही तिथं. इथं वरती लाईटच नाहीत, कुठं लावणार काय लाईट, काही समजत नाही मला. नेहा, इथं लाईट्सच नाहीत रे. हा ना, काय विषय हा? हे बघा, इथं लाईटच नाहीत. एवढीच लाईट आहे का? अंधारच राहायचं का असं? तर इथं राव. नेक्स्ट डे बघताय तुम्ही, डायरेक्ट नेक्स्ट डे. मी म्हणलं ना, नेहाला कुठे घेऊन जायचं म्हणजे जाम अवघड असतं, कारण मग ती भांडत बसते माझ्याशी डेंजरवालं. आत्ता पण तिचं भांडलेलं तोंड आहे बघा तुम्ही, हे नीट बघून घ्या हे तोंड.
तर काय विषय नाही, चालतं. पण काय होतं, हिला घेऊन जाणं म्हणजे ते जबाबदारी सारखं होतं, म्हणून मग मी
आता आहे जबाबदारी तुझी.
नको मला असली जबाबदारी.
नको. काय होऊ नाही शकत.
तर गाईज ठीक आहे, काहीच करू शकत नाही.
किती पण काय हम्म.
ठीक आहे. तर विषय असा होता, कालचा जो आपला टॉपिक होता तो मस्त होता. कालचा जो टॉपिक होता की प्रूफ लव्ह मॅरेजवाले वगैरे, लोकांना काय वाटतं की आता आपलं असं ब्लॉगमध्ये वगैरे बॉन्डिंग वगैरे बघून बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपलं लव्ह मॅरेजच आहे आणि आपण उगाच अरेंज मॅरेज बोलतोय वगैरे असं वगैरे वाटतं. आणि त्यात ती एक कमेंट आली ज्याला 15 का 16 लाईक आलते की आदित्य आणि नेहाचं 100% लव्ह मॅरेजच आहे आणि माझ्याकडे त्याचे प्रूफ आहेत. तर मला एवढी इंटरेस्टिंग वाटली की बाबा एक हा हवेत तुक्का मारतोय की काय बाबा, ह्याच्याकडे काय विषय आहे. तर मी तुम्हाला क्लिअरली सांगतो की असा काही विषय नाही आहे, love marriage वगैरे काय नाही, आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज आहे. आपण स्टोरी सांगितली होती का रे, अशी स्टार्ट करून सांगितली होती ना कसं काय झालं.
हा, सगळ्यात पहिलं सांगितलं होतं.
बट भावा तू ज्यांनी कमेंट केली तू बघत असशील तर प्लीज मला ते प्रूफ बघायचे आहेत. <laughs> तू डायरेक्ट पोस्ट करून दे, ते मला बघू दे प्रूफ, कारण काय विषय. जाऊ दे नेहा वहिनी, चला निघूयात आता आम्ही ना नेक्स्ट डे डायरेक्ट. काल नाही घेता आला कारण काल खूप दमलो होतो, माझी इच्छाच होत नव्हती. सो आज घेतोय. आज आपलं ओपनिंग पण आहे नाशिकचं आणि प्लस जरा आता ऑफर पण खूप जबरदस्त चालू आहे. तुम्ही मे बी आज नसेल आला तर तुम्ही उद्या या आणि या ऑफरचा लाभ घ्या. सो ठीक आहे, चला ब्लॉग बघत राहा. आता आम्ही चाललोय खायला. <coughs> किती वाजलेले आहेत? 4:30 वाजलेले आहेत गाईज. आमचं जेवण म्हणजे सँडविच असं झालेलं आहे. आणि रोहित तिकडे कुठल्या तरी मुलीशी बोलतोय.
कोणत्या रील पाहतोय, कोणत्याच मुलीशी बोलणार नाही.
आता लग्न हे करत. तर आजच्या ब्लॉगमध्ये विषय काय माहिती आहे का भारीवाला, की एकाने कमेंट केली होती की आदित्य आणि नेहाचं love marriage आहे आणि ह्याचे माझ्याकडे प्रूफ आहेत.
love marriage याचे प्रूफ भाऊ मिळाले तर दे.
<laughs> खरंच दे, मी पण तेच बोललो, खरंच दे भावा, तू बघत असशील ब्लॉग प्लीज दे. काय करा नेहा, आणि तू आज रेडी हो नेहा, तुला आज भाषण करायचंय. काय बोललो?
भाषण करायचं,
हा, आणि 2 मिनिटाच्या वर करायचंय.
रिपीट बोलायचं, जे हे बोललं ना तेच परत बोलायचं, फक्त फिमेल व्हर्जन मध्ये.
रिपीट बोलायचं.
पण आज भाषण करायचं हे फिक्स आहे.
नाही, मी करणार आहे.
ओपनिंग नंतर सगळ्यांसमोर भाषण.
प्रोसेस चालू आहे डोक्यात.
हा बघू आज नेहा काय भाषण करते. Let's see guys.
हे कुठलं घेतलं?
हे खूप भारी आहे, जेएमपी वाला खरंच खूप भारी आहे. ॲक्च्युली
ते ऐके भारी आहे का?
नाही त्याच्यावरची. हे पूर्ण सिंगल आहे. हा 1200 1300 पुढे काहीच ठेवलं नाही, विचार करा, काहीच नाही.
गाईज, आता किती वाजले माहिती आहे का? डायरेक्ट 8 वाजलेले आहेत. मला खरं ब्लॉग घ्यायचा होता, पण एवढा डेंजर मी इथं आलो ना, एवढा डेंजर गर्दी होती की अख्खं दुकान रिकामं करून टाकलं. एवढा जबरदस्त सेल झाला बघा, अख्खे सगळे रिकामं. आणि मेन म्हणजे मज्जा दाखवू का तुम्हाला? हे बघा, फुल पाचारा आणि खाली सगळे पब्लिक तिकडे थांबले आता ओपनिंगसाठी. आणि नेहा पण आलेली आहे. नेहा पण आलेली.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. ओपनिंग A7 studio आता पहिल्यांदा होत नाही नाशिकमध्ये. ॲक्च्युली आपण पहिल्यांदा मखमलाबादला पण केलं होतं, तेच आपण इथं परत रिस्टार्ट करतोय. मखमलाबाद बऱ्याच जणांना लांब पडत होतं, तर ओपनिंग ॲज सच म्हणता येणार नाही, कारण सगळे फॅमिली मेंबर्स आपल्या इकडे आहेत, जे जे माझ्यासोबत कंटिन्यू काम करतात, त्यांचे फ्रेंड्स, त्यांची फॅमिली, माझे दोन भाऊ, एक नवीन मराठी व्यावसायिक आज या ह्याच्यामध्ये पदार्पण करतात, एका नवीन व्यवसायात पदार्पण करतात. सरांनी आपल्याला ओपनिंगला जो रिस्पॉन्स दिलेला आहे, मला खरंच हे सांगायला आनंद होतोय खरंच मनापासून की आत्ता आपल्या 10 ब्रांचेस टोटल ऑल ओव्हर महाराष्ट्रात आहेत. पण जो ओपनिंगचा, कारण मी पहिल्यापासून म्हणत असतो की आपल्याला ओपनिंग खूप जोरात झाली पाहिजे असं एक्सपेक्टेशन नाही, पण पहिल्या दिवशी जी ऑफर आहे ती जबरदस्त झाली पाहिजे आणि तेच या ठिकाणी झालेलं आहे. आत्तापर्यंतच्या आपल्या A7 स्टुडिओच्या हिस्ट्रीमध्ये, आत्तापर्यंतच्या आपल्या A7च्या हिस्ट्रीमध्ये नाशिकची ब्रांच अशी आहे की ज्यांनी ओपनिंगला जवळजवळ 2 लाख प्लस सेल केलेला आहे. सो या सगळ्या टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि मला बिलकुल असं एक्सपेक्टेड नव्हतं. चला गणपती बाप्पा!
बोला, प्रत्येकाला लाखून घेऊ आता काय? हे झालं का बाबा तुझा व्हिडिओ? अरे, पण तुम्ही ॲड नाही करणार. हे घेऊ कसं काय राहिलं?
सो आज नेहा भाषण करणार आहे. माझा आवाज येतोय का बाहेर?
हो.
केलं का पाठ?
पाठ नाही.
प्रॅक्टिस झाली आमची.
हा, आपली थोडंफार
जबरदस्त रिस्पॉन्स, अराउंड 2 लाख सेल्स केला आपल्या नाशिकमध्ये.
हो ना.
अराउंड 2 लाख सेल झाले आज पहिल्या दिवशी.
पहिल्या दिवशी काही.
धन्यवाद नाशिककर, thank you.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना.
जय महाराष्ट्र,
जोरात आवाज आला पाहिजे नाशिककर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर पहिल्यांदाच नाशिकमध्ये आपल्या आता सिटीमध्ये आलेलं आहे प्रॉपर.
सिटीमध्ये, येस.
सो रिस्पॉन्स बघून हे सगळे रॅक कमी झाले रे, खाली झाले पूर्ण.
खाली झाले, पूर्ण खाली झाले.
सो हा एवढा मस्त रिस्पॉन्स बघून छान वाटतंय. आणि मेन म्हणजे आपली A7 आता मेन सिटीमध्ये आली आहे. सो आता आपले आउटफिट सगळे स्टायलिंग A7 मधनच आता करा. ओके, चला, thank you.
शुभेच्छा. चला, एवढं बोलले तरी आम्हाला खूप झालं. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank माझा ब्लॉग बघते. ये. अरे, लाईट नाही ना इथे, लाईट आहे आपल्याला. बर्थडे आहे कोणाचा? Happy birthday. काय, किती वाजलेत? किती वाजले रे नेहा? किती वाजले? तुझा रील दाखवलं.
रुको जरा, हे पोस्ट होईल.
टाइम काय आलाय? 11:27. हई शपथ. पण तुझं ते तू शूट केलेलं फुटेज मी ब्लॉग मध्ये टाकतो. हो.
हा, टाकू शकता, पण माझी रील पोस्ट झाल्यावर, म्हणजे उद्या रील पोस्ट होईल, तुमचा ब्लॉग कधी पोस्ट होणार?
हा. उद्याच. नेहाने तिकडे जाऊन मस्त ती फिरत होती ना, मी एक दिवस सगळं काम करत होतो इकडे. मग ती, नरू आणि अजून कोणतरी होती यासोबत. मग ते सगळे फिरत होते असं सुला वाईनला, स्वामीनारायण टेम्पलला, अजून कुठे गेले, गंगेवर गेले होते आरतीला, हे सगळे फिरत होते.
गंगा.
मग तिने त्याचे असे रील शूट केलेत, मग ते मी टाकतो मध्ये ब्लॉगमध्ये, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. आणि आता काय, आता हे सगळं सॉर्टिंग करणं चालू आहे बघा, पसारा किती झालाय पूर्ण ऑफर आणि ह्याच्यामुळं. तर गाईज, हे गिफ्ट पण आम्हाला सबस्क्रायबरनी दिलं आहे का आमच्या, सो ते पण दाखवतो. तर तुम्ही नंतर म्हणाल ते गिफ्ट काय होतं दाखवा आम्हाला म्हणून. काय नाव आहे माहिती आहे का आपले? Congratulation sir from Trupti and Sanskriti. Thank you so much Trupti and Sanskriti, thank you so much. मग ओपन करू आपण आता.
छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदर, thank you so much. बाकी काय, आता ब्लॉग घेणं पॉसिबल नाही आहे. सो आता सगळं आवरून मी जाऊन झोपणार आहे आम्ही. आणि सकाळी उद्या परत नाशिकमध्ये आम्ही मे बी आम्ही त्र्यंबकेश्वरला जायचं प्लॅन करतोय, कारण सोमवार पण आहे आणि दर्शन पण होईल त्यामुळे, बरोबर? येस, बघू आता रोहितने आम्हाला नेलं तर.
रोहितदा.
रोहितने त्र्यंबकेश्वरला नेलं तर.
त्र्यंबकेश्वर.
काय प्रॉब्लेम नाही.
लास्ट टाइम पण म्हणलेलं नेलं नाही, नेलं ना?
100%.
लास्ट टाइम पण 100% म्हणलेलं.
सोलापूरचं नाही करू.
अक्कलकोट ना?
अक्कलकोट.
हा.
भाई, तुला फोन नसेल आला, मी नसेल नाही, दर्शन दर्शन होईल, दर्शन होईल.
परत नशीब.
किती वेळात होईल?
बापरे.
ते
दमून गेलेलो आहे, जाऊ दे, बघू आता हे कसं प्लॅन होईल.
विनर चॉईस करा आपले.
ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.
अरे, विनर चॉईस करताय.
काय विनर चॉईस यार?
असे.
हा, करा करा, विनर चॉईस करा गाईज, बाय बाय.
असं रॅन्डम.